सुरुवात या विशेष बातमीने आपण करूया. राज्यामध्ये गेल्या आठवड्याभरापासून खरं तर हनी ट्रॅप प्रकरणाची चर्चा होते आणि 72 आजी माजी अधिकारी आणि काही बडे नेते हनी ट्रॅपमध्ये अडकले असून या हनी ट्रॅपचा सूत्रधार नाशिकचा असल्याची चर्चा होते. या प्रकरणी विजय वडेट्टीवार यांनी खरं तर एक मोठं वक्तव्य करत खळबळ उडवून दिलेली आहे. नाशिकच्या सीडीमुळेच राज्यामध्ये सत्तापालट झाल्याचा दावा वडेट्टीवारांनी केलाय. बघूया. राज्यात त्यावेळचा सत्तापालट हनी ट्रॅपमुळेच, वडेट्टीवारांचा खळबळजनक दावा.
जे काही सत्ता पालट झाली ती सत्ता पालट ते सीडीमुळेच झाली. जे काही सत्ता पालट झाली ती सत्ता पालट ते सीडीमुळेच झाली.
हनी ट्रॅप प्रकरणाची आमच्याकडे सीडी, वेळ आल्यावरती तिकीट लावून दाखवू.
आम्ही दाखवू त्यावेळेस मग आम्हाला तिकीटच लावावे लागेल 10-20 हजार रुपयाची. आम्ही दाखवू त्यावेळेस मग आम्हाला तिकीटच लावावे लागेल 10-20 हजार रुपयाची.
काँग्रेस नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी गंभीर आरोप करत महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. महाविकास आघाडी सरकार उलथवून सत्तेत आलेलं शिंदे सरकार नाशकातील सीडी प्रकरण आणि हनी ट्रॅपमुळे सत्तेत आल्याचा दावा विजय वडेट्टीवार यांनी केलाय. जे काही सत्तापालट झाले ते सीडीमुळेच झालं, एवढं मोठं ते प्रकरण असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणाले.
मागच्या वेळेस शिंदे सरकार जे आलं ते अशाच नाशिकच्यामुळे ते शिंदेंचं सरकार जे काही सत्ता पालट झाली ती सत्ता पालट ते सीडीमुळेच झाली. एवढा मोठा ते प्रकरण आहे. अनेक ऑफिसर, अनेक ISA असतील, अनेक माजी आजी जे काही आहेत त्याच्यात खूप मोठी माणसं आहेत.
काँग्रेस नेते नाना पटोले यांनी गुरुवारी विधानसभेच्या पटलावरती मंत्रालय, नाशिक आणि ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्र असल्याचा आरोप केला होता. या प्रकरणी एक पेनड्राईव्ह ही सभागृहात दाखवलं होतं. विधानसभा अध्यक्षांनी सरकारला हनी ट्रॅपच्या मुद्द्यावर निवेदन करण्यास सांगितलं, पण त्यांच्या सूचनेनंतरही सरकारने त्यावरती निवेदन केलं नाही. ना हनी आहे ना ट्रॅप, आमच्यापर्यंत नाना पटोलेंचे बॉम्ब पोहोचलेच नाहीत असं सांगत त्यांनी या आरोपांची खिल्ली उडवली होती. त्यावरती आमच्याकडे त्यांची सीडी असून वेळ पडल्यावरती तिकीट लावून दाखवू असं वडेट्टीवारांनी म्हटलंय.
म्हणजे हनी ट्रॅप, कोणचा हनी ट्रॅप यांनी आणला मला समजतच नाही. आणि नानाभाऊने तर कुठला बॉम्बच आणला म्हणे. नानाभाऊ आलाच नाही आमच्यापर्यंत बॉम्ब. बरं आमच्याकडे, बरं तुमच्याकडे असला बॉम्ब तर आमच्याकडे दिला तर पाहिजे ना. ना हनी आहे ना ट्रॅप आहे.
हनी ट्रॅपवरून हनी नाही ना ट्रॅपही नाही असं मुख्यमंत्री म्हणाले, पण त्या संदर्भात फार मोठा माहिती सरकारकडे आहे, विरोधी पक्षनेत्याकडे आहे. कोणाच्या पर्सनल आयुष्यात डोकावण्याचा कोणाला अधिकार नाही, म्हणून आपण चूप आहोत. ते ज्यावेळेस आम्ही दाखवू त्यावेळेस मग आम्हाला तिकीटच लावावे लागेल 10-20 हजार रुपयाची, आणि ते तिकीट लावूनच ते सगळं चित्र दाखवावं लागेल. पण ते निमंत्रित आणि विशिष्ट लोकांनाच बोलावं लागेल, कारण एवढा मोठा भक्कम पुरावा त्या ठिकाणी आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये या संदर्भामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं का कुठे हनी पण नाही आणि कुठे ट्रॅप पण नाही. मला असं वाटतं की तो मुद्दा जो आहे संपलेला आहे आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिल्यानंतर शंकेला काही वाव राहू नये.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्तावात केलेल्या भाषणात नाशिकमधील हनी ट्रॅपबाबत अनेक महत्त्वाचे दावे केले होते. हॉटेल मालकाचं नाव घेतलं तर भूकंप होईल असं त्यांनी विधान केलं.
आधी एक नाशकात हॉटेल होतं, आता एक रिसॉर्ट उघडलंय. त्या रिसॉर्टमध्ये एक रूम आहे, त्या रूममध्ये 8 कोटीचे कॅमेरे लावलेत शाण्यानी. त्याच्यात चायनामधनं कॅमेरे आणलेत. आता मला तेच मी पुढे येतोय. प्रश्न इथे हनी ट्रॅपचा नाही आहे, प्रश्न हॉटेलमध्ये जाणाऱ्यांच्या सुरक्षिततेचा आहे. नाव घेतल्यानंतर आणि मी नाव घेतलं तर डिपार्टमेंटमध्ये सगळीकडे जसा ठाप अर्थक्वेक येईल.
हनी ट्रॅप प्रकरणातील केंद्रबिंदू ठरलेल्या नाशिकमधील हॉटेलवर कारवाईला सुरुवात झाल्याची माहिती मिळते.
नाशिकमधील बहुचर्चित हनी ट्रॅप प्रकरणामध्ये ज्या हॉटेलचं नाव समोर येत आहे, ज्या हॉटेलची चर्चा होतीये, आता त्या हॉटेलमध्ये तपास यंत्रणा दाखल झालेल्या आहे. या तपास यंत्रणांकडून या हॉटेलमधील एक रूम जी आहे ती देखील सील करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होतीये.
हनी ट्रॅप प्रकरणामुळे राज्याची होणारी बदनामी टाळण्यासाठी तसंच तिथलं तथ्य समोर आणण्यासाठी सरकारने काही गोपनीय चौकशी समिती तयार करून त्याची चौकशी सुरू केल्याची माहिती मिळते. त्यामुळे आता या चौकशी समित्यांच्या हाती काय लागतं आणि विरोधी पक्ष ज्या पेनड्राईव्ह आणि सीडीचा धावा करतायत त्यात काही समोर येतं का, याकडे आता सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय. लक्ष्मण घाटोळसह bureau report, news18 Lokmat. Mira.